भारतीय हवामान खात्यानं मुंबईसाठी आज रेड अलर्ट जारी केलाय. सोबतच नागरिकांनी घराबाहेर पडणं टाळावं असं आवाहन प्रशासनानं मुंबईकरांना केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल आळंदी पुणे येथे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती दिनानिमित्त सुवर्ण कलश पूजन केलंय. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं काल एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी देशभरातील एक हजार एकशे पन्नास टोल प्लाझांवर फास्टॅग वार्षिक पास सुविधा यशस्वीरित्या लागू केली आहे. गेल्या दहा वर्षांमध्ये घरांच्या किमती कमी झाल्या नाहीत अशी खंत व्यक्त करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकासकांची कानउघडणी केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, कुठल्याही पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही अशी ग्वाही महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. इचलकरंजी येथील मंगळवार पेठेतील एका घरावर छापा टाकून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं बनावट नोटा छापण्याचा कारखाना उद्ध्वस्त केलाय. यापुढे ठाण्यात गणेशोत्सव किंवा नवरात्रोत्सव साजरा करण्यासाठी मंडप उभारणीचे भाडे ठाणे महापालिका मंडळांकडून आकारणार नाहीये. मुंबई पूर्व उपनगरीतील विक्रोळी पार्क साईड भागात मुसळधार पावसामुळे दरड कोसळून एकाच कुटुंबातील दोघांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्र सरकारनं अधिकृतपणे गणेशोत्सवाला राज्य उत्सव म्हणून घोषित केलं असून यामध्ये भजनी मंडळे पाच कोटी रुपयांपर्यंतच्या अनुदानासाठी पात्र असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की केंद्र सरकारने देशात खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी खेलो इंडिया धोरण आणलंय.